श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे उत्पत्ती एकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. या एकादशीच्या दिवशी आळंदीच्या ठिकाणी भरपूर महिला व पुरुष वारकरी हे येत असतात व तेथील सोहळा हा बघण्याजोगता असतो. आता एकादशी ही एक देवी असून तिचा अवतार भगवान श्री विष्णूमुळे झाला होता. एकादशी देवी कार्तिक वैद्य एकादशी दिवशी प्रकट झाली होती. यामुळे कार्तिक वैद्य एकादशीचे नाव उत्पत्ती एकादशी असे पडले. या दिवसापासून एकादशीचे व्रत सुरू झाले असे सांगितले जाते. जो पण व्यक्ती एकादशीचे व्रत करतो त्याची इच्छित मनोकामना देखील पूर्ण होत असते. तसेच त्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येत असते. आता आपल्याला अगदी एकादशीचे व्रत करणे शक्य नसेल तर या दिवशी आपण काही सेवा व काही उपाय हे जरूर करायलाच पाहिजे. आता भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकटे येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे व कोणत्या सेवा कराव्यात याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल, कारण की ब्रह्ममुहूर्तावरती वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करत असतो, जी काही सेवा करत असतो ती सेवा देखील सफल ठरत असते. या एकादशीच्या दिवशी आपण आपलं घर हे स्वच्छ ठेवायचं आहे. तसेच उंबरठ्याचं लेपन जरूर करायचं आहे. दाराबाहेर रांगोळी देखील काढायची आहे. रांगोळी काढत असताना त्यामध्ये माता लक्ष्मीची पावलं देखील काढावी. त्यामध्ये एका पावलामध्ये हळद टाकायचं आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. या दिवशी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपली जी काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होईल व आपल्यावर येणारे सर्व संकटे, अडचणी नक्कीच दूर होईल. आता घरामध्ये पैसा यावा असे प्रत्येकालाच वाटत असते, पैसा नको असे कोणीच नसते. मग आता आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी, आपली आर्थिक टंचाई दूर होण्यासाठी आपण मेहनत घेणे देखील तितकेच गरजेचं आहे. आपण मेहनत घेतली आणि त्यासोबत जर आपल्याला नशिबाची साथ मिळाली तर सर्व काही व्यवस्थित होत असते व आपल्या घरामध्ये पैसा देखील येत असतो. त्यासोबत सुखशांती आणि समृद्धी देखील येत असते. आता आपल्याला एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे. अगदी कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती घेतली तरी पण चालेल किंवा निरंजन देखील घेऊ शकता, पण आपल्याला चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. मग कणिक मळत असताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आता चौमुखी दिवा बनवून घेतल्यानंतर दुहेरी वातीची एक वात करायची आहे आणि आपल्याला 4 वाती या दिव्यामध्ये टाकायच्या आहे.
आता या दिव्यामध्ये आपण गाईचं शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तूप टाकल्यानंतर या दिव्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. पण प्रथम आपण एक प्लेट घ्यायची आहे. ती प्लेट स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. मग प्लेटमध्ये आपण हळदी आणि कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आता ही स्वस्तिक काढल्यानंतर त्यावरती आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदा देखील अर्पण करायच्या आहे. आता अक्षदा अर्पण केल्यानंतर आपण हा जो काही चौमुखी दिवा बनवला होता तर तो चौमुखी दिवा त्या प्लेटमध्ये त्या अक्षदांवरती ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. तर दिव्यामध्ये आपण एक कवडी टाकायची आहे. माता लक्ष्मीला प्रिय असलेली कवडी सर्वांनाच माहीत आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा माता लक्ष्मीसोबत काही रत्ने देखील बाहेर पडली होती, त्यासोबत कवडी देखील होती. त्यामुळे कवडीला माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं. तर आता ही कवडी आपण या दिव्यामध्ये टाकायची आहे. तसेच एक तुळशीपत्र देखील या दिव्यामध्ये टाकावं. आता या दिवशी तुळशीपत्र तोडलं जात नाही. मग अगदी आपण खाली पडलेलं तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल, कारण की तुळशीचं पान हे कधीही शिळं होत नाही. तसेच बेलाचं पान देखील कधीही शिळं होत नाही. आता हे तुळशीपत्र आणि कवडी आपण या दिव्यामध्ये टाकल्यानंतर दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच दिव्याला आपण फूल देखील व्हायचं आहे. आता आपल्याला काही सेवा देखील करणे गरजेचं आहे. आता देवघरामध्ये आपण अगोदरच एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हा चौमुखी दिवा वेगळा, कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर निरंजन घेतले तरी पण चालेल, फक्त आपल्याला चौमुखी दिवा हा बनवायचा आहे. आता आपल्याला काही सेवा देखील करणे तितकेच गरजेचं आहे, कारण की आपण फक्त उपाय केले आणि त्यासोबत जर सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे आपल्याला सेवा देखील करायची आहे. तर आपल्याला विष्णू सहस्रनामाचे पठण एक वेळा करायचं आहे. आता विष्णू सहस्रनामामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावाचा उल्लेख आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत असेल तर आवर्जून तुम्ही हे विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे, किंवा अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून दिलं आणि श्रवण केलं तरी पण चालेल. तुमच्या घरामधील अगदी लहान मुले जरी ही सेवा करण्यासाठी तयार असतील तरी त्यांना देखील तुम्ही ही सेवा करायला सांगू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. आता विष्णू सहस्रनाम पठण करून झाल्यानंतर आपल्याला कनकधारा स्तोत्राचे देखील एक वेळा पठण करायचे आहे. आता या दोन सेवा आपल्याला करायच्या आहे. या सेवा करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती माता लक्ष्मी व भगवान विष्णूंना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, किंवा तुमची एखादी इच्छा आहे पण ती खूप दिवस झाले ती पूर्णच होत नाही, तर ती इच्छा देखील तुम्ही सांगू शकता. आता हे सर्व झाल्यानंतर आपण त्या दिव्याचं दर्शन घ्यायचं आहे आणि हा दिवा तिथून उचलायचा आहे. हा दिवा उचलल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाजवळ आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तिथे दिवा तुम्ही ठेवायचा आहे. मग अगदी मधोमध हा दिवा ठेवायचा आहे.
मुख्य दरवाजाच्या बाहेरचा जो काही परिसर आहे तो परिसर देखील आपण अगोदरच स्वच्छ करून ठेवायचा आहे. तिथे चप्पल असेल किंवा डस्टबिन असेल तर ती तिथे ठेवायची नाही. आता हा दिवा जेवढ्या वेळ प्रज्वलित राहील तेवढ्या वेळ तुम्ही तिथे प्रज्वलित राहून द्यायचा आहे. त्यानंतर जेव्हा दिवा विझेल तेव्हा हा दिवा आपण उचलायचा आहे आणि हा दिवा आपण एखाद्या झाडाखाली टाकायचा आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केला तरी पण चालेल. त्यातील कवडी आपण काढून घ्यायची आहे. आता ही कवडी आपण काढायची आहे आणि आपल्याला तुळशीजवळ जायचं आहे. आता तुळशीभोवती आपण रांगोळी काढायची आहे. तुळशीजवळ देखील माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे. त्या पावलामध्ये हळद आणि कुंकू टाकायचं आहे. आता तुळशीला आपण हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर ही कवडी आपण हातामध्ये घ्यायची आहे. आपण आपल्या उजव्या हातामध्ये ही कवडी घ्यायची आहे आणि आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने हा जप करायचा आहे. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना तुम्ही तुळशी मातेला सांगायची आहे. मग अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, संतानप्राप्ती होत नसेल किंवा नोकरी मिळत नसेल किंवा व्यवसाय आहे पण तो अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला आहे, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण तुळशीजवळ सांगायचं आहे. त्यानंतर ही कवडी आपण तुळशीच्या खाली थोडासा खड्डा करून त्यामध्ये पुरायची आहे. अगदी छोटासा खड्डा केला तरी पण चालेल. तुळशीमध्ये जर आपण ही कवडी ठेवली तर आपल्याला भगवान विष्णूसोबत माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता यानंतर आपल्याला तुळशीला 11 प्रदक्षिणा करायची आहे. आता प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे किंवा तुळशीभोवती जर प्रदक्षिणा करणे शक्य नसेल तर तुम्ही स्वतःभोवती प्रदक्षिणा केल्या तरी पण चालेल. पण आपण ही कवडी जेव्हा मातीमध्ये पुरत असतो तेव्हा आपण आपली इच्छा परत बोलून दाखवायची आहे व हा उपाय ही सेवा सकारात्मकतेने करायची आहे. बघा, याचा रिझल्ट तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. तसेच या दिवशी तुम्ही आणखीन देखील काही उपाय व सेवा करू शकता. धनवृद्धीसाठी विष्णू मंदिरात तुम्ही या दिवशी खीर किंवा पांढऱ्या मिठाईचे नैवेद्य दाखवावे. नैवेद्यात तुळस असावी, याने भगवान विष्णू हे प्रसन्न होत असतात. या दिवशी विष्णू मंदिरात नारळ आणि बदाम अर्पित करावे, याने कामातील अडथळे दूर होतात. या दिवशी पिवळे कपडे, पिवळी फळे किंवा पिवळं धान्य विष्णूंना अर्पित करून या वस्तू गरजू लोकांना वाटाव्या, याने भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो व आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे दूर होत असतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.